नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर बातम्यामध्ये आणि सोशल मीडियावर बघितलं तर वैष्णवी हगवणेचं प्रकरण खूपच आता गाजतंय आणि चोवीस वर्षीय तरुणीचा मृत्यू झालेला आहे आणि खूप वाईट बातमी, खूप वाईट घडलं आहे बघा त्या ताईसोबत. त्याच विषयावर आज मी आपला व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम्हाला आधी माहिती सांगते, सगळ्यांना माहिती, पण ज्याला माहिती नसेल माझे सब सबस्क्राईबरना त्यांना सांगते की वैष्णवी हिचा शशांक हगवण्याशी दोन हजार तेवीसमध्ये विवाह झाला होता आणि लव्ह मॅरेज केलं होतं. लग्नात एक्कावन्न तोळे सोने, एक फॉर्च्युनर गाडी आणि काही चांदीची भांडी आणि एक लाख वीस हजाराचं घड्याळ दिलं होतं. इतका हुंडा देऊनसुद्धा आणि थाटामाटात लग्न करूनसुद्धा त्यांच्या शशांकच्या घरच्यांची आणि शशांकची मनाची काय शांती झालेली नाही बघा. हा राजकीय घराणा होता, शंभर कोटीची त्याची संपत्ती आहे त्या राजेंद्र हगवणेची. राजेंद्र हगवणे हा वैष्णवीचा सासरा आणि ह्याला शंभर कोटीची संपत्ती असून सुद्धा ह्याला सुनेच्या माहेराकडून अजून धन हवं होतं. अशी निर्लज्ज प्रवृत्तीचे लोक अजूनही आपल्या समाजात आहेत. जुन्या काळात हुंड्यासाठी खूप महिलांचा बळी जात होता, पण नंतर कडक कायदा आल्यामुळे ह्या महिलांचं बळी जायचं कमी झालं. पण अजूनही त्यातलीच काही राहिलेली राक्षस रावण, ज्यांना स्वतःच्या मुलगी आणि सुनातला फरक कळत नाही. वैष्णवीची सासू लता आणि ननंद या दोघीसुद्धा, दोघी जावा दोन जावा होत्या, दोघींवर अन्याय करत होता. पहिल्यांदा आपण सासऱ्याबद्दल बोलू. सासरा राजकीय पक्षात होता, मंत्री म्हणून, आणि त्याच्या जो जोरावर तो घरात सुनांवर अन्याय करत होता. त्याला लोकांच्या पैशाची खूप हाव होती. तो सुनांसोबत विनयभंग करायचा, मारायचा, हाणायचा आणि त्याचंच बघून त्याची मुलं बी करायची. आणि बायको लता बी हुंड्यासाठी बा बापाकडं ते बा त्रास द्यायची, बापाकडं हे आणलं नाही ते आणलं नाही. तर खूप आणि खूप वाईट प प्रवृत्तीची ही लोकं आहे ती. त्यातील तीन अटक आज झाली ती, लताची, सासूची, ननंद करिश्मा आणि दीर. पण नवरा आणि सासरा फरारी होता बघा. तर तो दोघं बी घावले ते आणि सर्वांची आता अटक झालेली आहे. तर घडलं असं, दोन वर्षापूर्वी लग्न झालं होतं. लग्नानंतर एवढं एकावन्न तोळे सोनं, चांदीची भांडी, एक लाख वीस हजाराचं घड्याळ आणि फॉर्च्युनर गाडी देऊन सुद्धा ह्यांचं मन काही केलं नाही. हुंडा मागण्यास रावणा. त्या ताईला नऊ महिन्याचं बाळ आहे जी मरून गेली आणि तिनं गळफास घेतल्याचं असं घरच्यांचं म्हणणं आहे, सासरच्यांचं, की तिनं गळफास घेतला. पण पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमध्ये तिच्या अंगावर जागोजागी मारलेल्याच्या खुणा आहेत, त्या निळं काळं झालेलं शरीरावर डाग येतं आणि ते ही सगळं मृत्यू झाल्यानंतर तिच्या आईवडिलांनी खूप मोठा टाहो पडलेला आहे. आईवडील म्हणते ते आमच्या मुलीला आत्महत्या केली नाही, तिला मारलंय या परिवाराने, हगवणे परिवाराने आमची मुलगी संपवली. ही बातमी कुठे ना कुठे मला सुद्धा खरी वाटते, कारण दोन वर्ष जिला त्रास दिला, तिला माहेरी पाठवायची, हुंडा घेऊन ये, पैसे घेऊन ये, एवढं देऊन सुद्धा अजून वीस लाख वीस लाखाची का दोन कोटीची, एवढं देऊन सुद्धा दोन कोटीची तो नवरा मागणी करत होता सासरवाडीकडून. हा नवरा नव्हता, हिनं लव्ह मॅरेज करताना थोडा विचार करायचा आजकालच्या मुलींनी, तो आपल्याला सुखात सांभाळेल का नाही. माझं पहिल्यापासून म्हणणं आहे, श्रीमंत बघण्यापेक्षा मुलगा गरीब बघा आणि तो आपल्या मुलीला कसा वागवतोय ह्याची बी लग्न झाल्यानंतर आईवडिलांनी चौकशी केली पाहिजे. वैष्णवीच्या वडिलांचं सुद्धा खूप चुकलं. जेव्हा यांनी लग्नात इतकं दिलं तरी पण मुलगी म्हणत होती मला अजून मागते ती, मला त्रास देते ती, मारते ती. दोनदा तीनदा ती माहेरी आली होती. तिला समजून संसार मोडून म्हणून समजून पाठवण्यापेक्षा खरंच मारा नाही का, जर आपल्या मुलीला काय झालं तर ह्याचा जिम्मेदार कोण, हे त्यांनी विचार केला नव्हता. आणि एक दिवस असा आला की वैष्णवी ह्या जगाचा निरोप घेऊन सगळ्यांना दुःख देऊन सोडून गेली. तिचं चिमुकलं बाळ आता वैष्णवीच्या आईवडिलांकडे आहे. ते बाळ वाट बघत असेल तर माझी आई कुठून येते. आपण दहा मिनटं नाही दिसलं तर लहान बाळा जर ज्या ताईंना बाळ आहे त्या दहा मिनटं नाही दिसलं तर तिचं बाळ हुडकतं, मुलगा मुलगी हुडकते की माझी आई कधी येईल. आता हे वैष्णवीचं बाळ आयुष्यभर ह्या आईला हुडकन. त्यामुळं लव्ह मॅरेज असो किंवा अरेंज मॅरेज, खूप विचार करून मुलींनी सुद्धा, आजकाल मुली मॉडर्न झालते, ही वैष्णवीसुद्धा शिकलेली होती. तो आपल्याला पुढचा प्रेमात फसवतोय का किंवा त्याच्या घरचे कसे येते, कसे वागवते ती, लवकरात लवकर त्यांचा पाठपुरावा, त्यांचा लवकरात लवकर त्यांचं बघून आपल्या आपल्या जीवाचं काय बरं वाट होऊ नये ह्या दृष्टीनं पावलं उचलली पाहिजे ती. आणि ह्या वैष्णवीला, वैष्णवी जी ह्या जगा जगाला निरोप घेऊन सोडून गेली आणि हिच्या बाळाला न्याय मिळाला पाहिजे बघा. ह्या पूर्ण परिवाराला, हगवणे पूर्ण परिवाराला फाशीची शिक्षा तातडीनं ह्या केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने द्यावी असं माझं म्हणणं आहे. म्हणजे तिला दोन वर्षात त्रास देताना ह्यांनी कसलाही कायद्याचा विचार न केला नाही, मेली तरी कायद्याचा विचार केलेला नाही. मग कायद्याने जशाच तसं जर उत्तर दिलं तर इथून पुढं जे हुंडाबळी जाणार आहे किंवा जे हुंड्यासाठी आपल्या सुनाला त्रास देते ती, तिला मारहाण करते ती, तिला आत्महत्या करायला प्रवृत्त करते ती, इतकं बोलते ती, त्यांना जरा जरब बसल. व्हिडिओ आवडला तर एक एक लाईक करा. खूप ताई ताईविषयी खूप वाईट घडलेलं आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.